नऊ डिसेंबरच्या पहाटेची वेळ. पुण्यातल्या हडपसर भागातील शेवाळवाडी चौकाजवळ सोमवारी एक उद्योजक मॉर्निंग वॉकसाठी निघाले असताना चार ते पाच जणांनी बळजबरीने त्यांना एका एस यू व्हीमध्ये बसवलं, त्यांचं अपहरण केलं. थोड्याच वेळात या व्यक्तीचा मृतदेह तिथून चाळीस किलोमीटर अंतरावर सापडला आणि खळबळ उडाली. हे उद्योजक म्हणजे satish wagh, भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे ते मामा. आमदाराचे मामा म्हणून तपासाची सूत्रे वेगाने हलली. हे अपहरण आणि हत्या घराशेजारील कुण्या व्यक्तीने केलं असेल असा सुरुवातीला पोलिसांना संशय होता, पण तपास पुढे सरकला आणि आता यात चक्क satish wagh यांच्या पंचेचाळीस वर्षीय पत्नीचाच हात असल्याचं समोर आलंय. यामुळे पुण्यासह महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. satish wagh यांच्या पत्नीला त्यांची हत्या का करावीशी वाटली, नेमकं कारण काय, त्यांनी या घटनेला कसं मूर्तरूप दिलं, त्यासाठी कसा आणि कुठे प्लॅन केला, हेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतायत लगावबत्ती. दोन हजार चोवीस हे वर्ष सरत आलं तसंच राज्याला हादरवून सोडणारी अनेक गुन्हेगारी प्रकरणं घडली. बीड, परभणी आणि पुण्यातल्या खून प्रकरणानं राज्यभरात खळबळ उडाली. आमदार योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh यांची नऊ डिसेंबरला हत्या झाली. जमिनीच्या वादातून हत्या झाली असावी असा पोलिसांचा अंदाज होता, पण तपासात वेगळंच कारण समोर आलं आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. कारण या प्रकरणात फक्त शेजारच्याचाच नाही तर त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांचाही समावेश होता. मोहिनी वाघ यांनीच त्यांच्या खुनाची सुपारी ही शेजारच्या व्यक्तीला दिली होती. या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीसोबत मोहिनी वाघ यांचं प्रेम प्रकरण होतं. या प्रेम प्रकरणात satish wagh हे शत्रू ठरत होते. यामुळे त्यांना पाच लाखांची सुपारी देऊन संपवण्यात आलं असं स्वतः मोहिनी यांनी कबूल केलंय. यामुळे या प्रकरणाची आता राज्यभरात चर्चा रंगली आहे. satish wagh हे भाजपचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा. शेतकरी असलेल्या satish wagh यांची हडपसर परिसरातील मांजरी भागात शेती आहे. याशिवाय हॉटेल्स, लॉन्स आणि शेती असा त्यांचा व्यवसाय. satish wagh यांना दोन मुलं आहेत. दोन्ही मुलं कॉलेजात शिक्षण घेत आहेत. मात्र कुणाशीही वादविवाद नसताना वाघ यांचं अचानक अपहरण झालं. यामुळे नेमकं काय घडलं असावं हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. पण पोलिसांनी खुनाचा उलगडा करत हा खून सुपारी देऊन केल्याचं उघड केलं. संशयाची सुई त्यांच्या दिशेने जात होती. त्या पाच जणांना पोलिसांनी अटकही केली. या प्रकरणात आधी वाघ यांच्या घरी भाड्यानं राहणाऱ्या अक्षय जावळकर याने पाच लाखांची सुपारी देऊन खून केल्याची माहिती समोर आली. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू होता. हे प्रकरण सुरुवातीपासून कसं घडत गेलं ते पाहू. नऊ डिसेंबरच्या सकाळी satish wagh हे नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी निघाले होते. हडपसरमधल्या शेवाळवाडी चौकाजवळ आल्यावर एका गाडीतून चार ते पाच जणांनी येऊन त्यांचं अपहरण केलं. या प्रकरणी सतीश यांचा सत्तावीस वर्षाचा मुलगा ओमकार वाघ यानं हडपसर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी आपला तपास सुरू केला. अपहरण झालेल्या ठिकाणापासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे सोलापूर महामार्गावरील शिंदवणे घाटात त्यांचा मृतदेह सापडला.
वाघ यांची हत्या झाल्याची माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी माध्यमांना दिली. त्यांच्या शरीरावर अनेक जखमा होत्या. तीक्ष्ण हत्यारानं भोसकून त्यांची निर्घृण हत्या केली गेली होती. त्यांच्या शरीरावर तब्बल बहात्तर वार सापडले. या खुनानंतर पुण्यात खळबळ माजली. पोलिसांनी तपास सुरू केला. या प्रकरणी खुनाचा कट रचणाऱ्या अक्षय जावळकर याच्यासह पवन श्यामकुमार वर्मा, नवनाथ गुरसाळे, विकास शिंदे आणि आतिश जाधव या चारही आरोपींना पोलिसांकडून अटक केली गेली. आरोपींच्या सांगण्यानुसार त्यांनी अपहरण केल्याच्या पंधराच मिनिटांनी भोसकून त्यांची हत्या केली होती. वाघ किती वाजता व्यायामासाठी बाहेर पडतात, त्यांच्यासोबत कोण कोण असतो, परिसरात सीसीटीव्ही आहेत की नाही, अपहरणानंतर त्यांना कुठे न्यायचं, अपहरणासाठी विना नंबर प्लेटची गाडी वापरायची, असा सगळा प्लॅन आरोपींनी आधीच केला होता. सुरुवातीला पोलिसांना शेजारी असणाऱ्या अक्षय जावळकर याच्यावर शंका होती, पण तपास पुढे गेला तसा धक्कादायक प्रकार समोर आला. अक्षय आणि सतीश वाघ यांच्या पत्नी यांचे प्रेमसंबंध जुळले होते. त्यामुळे त्यांनी सतीश यांचा काटा काढण्याचं ठरवलं आणि पाच लाखांची सुपारी देऊन हत्या घडवून आणली. अशा पद्धतीनं वाघ यांच्या पत्नीनेच त्यांचा जीव घेतला. जे आर्थिक व्यवहार सतीश वाघ पाहत होते ते सगळे व्यवहार मोहिनीला तिच्याकडे पाहिजे होते. सतीश वाघ तिला खर्चासाठीही पैसे देत नव्हते. यामुळे सुरुवातीला मोहिनीने अक्षयला पती सतीशला गंभीर जखमी करून अंथरुणाला ते खिळतील असं काहीतरी कर असं सांगितलं होतं. त्याचबरोबर मोहिनीनं अक्षयला तू जर असं केलं नाही तर आपल्याबद्दल मी माझ्या नवऱ्याला सांगेन अशी धमकीही दिली होती. यामुळे अक्षय हा दबावाखाली होता. त्यामुळे मोहिनी यांच्या सांगण्यावरून त्यानं हे कृत्य केलं. वाघ यांच्या पत्नीचंच नाव या प्रकरणात आल्यानं आता हे प्रकरण एका नव्या वळणावर पोहोचलंय. पत्नीच्या प्रेम प्रकरणामुळे मात्र सतीश वाघ यांना नाहक आपला जीव गमवावा लागला. या प्रकरणात अजून काही खुलासे होतीलच, त्याची माहिती आपण घेऊच, पण तुर्तास यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.